सर नमस्कार, तुमचा परिचय द्या.
नमस्कार. अ, मी बादशाह शेख, अ, मावडी सुपे आमचं गाव, पुरंदर तालुक्यातील.
हम्म ओके. मला थोडं सांगा, तुम्हाला इथलं मार्केट कुठलं जवळ आहे?
मार्केट आता आम्हाला तीन प्रकारचे आहेत. एक आमच्या स्थानिक पिसोऱ्यामध्ये सुद्धा आहे, एक सासवडला आहे आणि मुंबई मार्केट.
हां हां मुंबई मार्केट म्हणजे इकडं सगळीकडे माल जातो.
हो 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 हो
पण तुमचं नाव जसं बादशाह आहे तसं पीक सुद्धा तुम्ही बादशाह आणलंय.
हम्म.
हा <laughs> काय बोलता, म्हणजे खरा बादशाह SCT आहे का?
हो, आता ही सगळी एस सी टीची किमी आहे. हो हो, नक्कीच.
<laughs> बर, आता मला सांगा सर, कांडू कांड ज्याला आपण सेटिंग म्हणतोय, अशा कांडू कांड आपल्याकडे सेटिंग आहे, म्हणजे ज्याला आपण असं म्हणूया, असं जर प्लॉट पाहिला आपण, जर पलीकडे पाहिलं सर, तर मला फक्त शेंगच दिसते.
हम्म. हो, बरोबर.
हा, मला दुसरं काही दिसत नाही, नुसती शेंग. आणि एवढा दाट तुम्ही झालाय त्याच्यामध्ये, याची व्हरायटी कोणती आणि हे क्षेत्र किती आहे?
हम्म. हे आमच्याकडं पानवडी पावटा म्हणतात याला. हे पुरंदरमधलीच व्हरायटी आहे आणि अं, क्षेत्र हे अं, वीस गुंठ्याच्या आसपास आहे.
बर बर, समजा पावट्याचा काय अनुभव आहे का करण्याचा?
अं, तसा जे जास्त नाही आहे आता ह्याच्यामध्ये आहेत ना, अं, ज्या सीड्स आहेत त्या दुसऱ्या पहिला सरपंच म्हणून एक होता आणि अं, आता नवीनमध्ये अशोका आलाय आणि हा पारंपरिक पुरंदर आणि परिसरामध्ये होणारा पानवडी पावटा.
हम्म हा ओके, बर, पानवडी पावटा.
हो.
परंतु याच्या पूर्वी ज्यावेळेस तुम्ही केला असेल एकदा तरी केला होता, परंतु तो जो पावटा होता आणि आता जो पावटा आहे दोन्हीत काय तुलना?
हम्म, हम्म. हो. हम्म. हम्म.
म्हणजे मला असं विचारायचं की बाबा पावटा तर सगळीच लोक करतात, परंतु इथं जर एक वेगळं पण पाहिलं सर, पावटा एकदम वेगळा दिसू राहिला.
शंभर टक्के.
म्हणजे इतकं सेटिंग आहे याला, पाय म्हणजे आत जायला तुम्ही घाबरू राहिले, म्हणजे आपण आत जायचं कसं, म्हणजे जिथं पाय ठेवाल तिथं पावटा आहे, बरोबर आहे का नाही?
हम्म. हो, शंभर टक्के. हो. हो.
तर मला हे सांगा ना की पहिलं जो होतं तर ती अशी परिस्थिती होती का?
नाही नाही नाही, अशी नव्हती.
हा, काय परिस्थिती होती?
अं, ते म्हणजे कसं आहे, अं, त्याची हाईट बी जास्त होत नव्हती आणि ही SCT वापरल्यामुळे आहे ना
हम्म हा हा
एव्हरेज जास्त भेटलं.
ॲव्हरेज ॲव्हरेज चांगलं चांगलं निघालं.
ॲव्हरेज जास्त निघतंय. बर, ह्या जो प्लॉट आहे सगळा, या प्लॉटमध्ये किती टन ॲव्हरेज निघलं?
हो,
म्हणजे समजा किती किलो तोडा निघतो
सरासरी एका तोड्यालाच पाचशे किलो माल निघेल.
एका तोड्याला?
हो, आतापर्यंत तीनशे साडेतीनशे किलो हार्वेस्टिंग झालेलं आहे
हा.
हा हा हा
आणि शे दीडशे किलो हार्वेस्टिंग चालू आहे.
चालू आहे त्याच्यामध्ये.
हो
म्हणजे साधारण एका तोड्याला पाचशे किलो तोडा.
हा.
हो.
सध्या काय किलोचा माल निघतो, म्हणजे रेट काय आहे सध्या मार्केट?
आता अं, आता थोडासा मध्ये मार्केट डाऊन झालं होतं तर
तीस, चाळीस, पन्नास एवढा रेट चालू आहे.
हा बर,
चाळीस रुपये स्थानिक लेवलला होतं. मुंबईसारख्या ठिकाणी ते मार्केट जास्त होतं, पण स्थानिक ठिकाणी दिल्यामुळे तो भाडे खर्च वगैरे नसतो, त्यामुळे ते चाळीस रुपये ते पन्नास रुपयाच्या दरम्यान चालू आहे आता.
ओके. हम्म म्हणजे
हम्म.
तर पाचशे किलो तुमचा तोडा निघतो वन टाइम.
हो हो हो.
तर किती दिवसात निघतो तो साधारण तोडे?
आता आता आपला पहिलाच तोडा चालू आहे ना, आता तो झाल्याच्या नंतर आठ दिवसांनी लगेच दुसरा तोडा येणार आहे.
हा, लगेच दुसरा तोडा ना लगेच.
त्याला ॲव्हरेज वाढणार परत.
म्हणजे
हा,
परत रिटर्न वाढणार.
पहिल्या तोड्यापासून दुसऱ्या तोड्याचं अंतर किती?
एक आठ दिवसाचं.
आठ दिवसाचं.
हो
बरं, आपण असं करू, एक तोडा झाला तो पाचशे किलो झाला, बरोबर?
हा.
हो हो हो.
पाचशे किलो गुणिले चाळीस सर किती झाले?
वीस
पाच चोवीस वीस हजार.
म्हणजे एक तोडा तुमचा किती रुपयाचा आहे?
वीस हजार.
वीस हजाराचा.
वीस हजार रुपये.
बघा आता वीस हजाराचा एक तोडा,
वीस हजाराचा. हो.
हम्म.
क्षेत्र वीस गुंठ, वीस हजाराचा तोडा,
हो.
हम्म.
साधारण आठवड्याला एक तोडा धरू,
हो.
हम्म.
हम्म.
वीस हजाराचा एक तोडा म्हणजे मंथली जर गेलो सर ऐंशी हजार रुपयाचा
हम्म. हम्म.
तोड
प्रॉफिट. परंतु मी ॲव्हरेजली एकच धरलंय, कोणतं?
हम्म.
चाळीस.
पाचशेच.
पाचशेच. जसा जसा प्लॉट पुढे सरकणार आहे सर तसं तसं ॲव्हरेज काय होणार आहे?
तसं ॲव्हरेज वाढणार आहे.
वाढणार आहे.
वाढणार आहे. पाचशे किलोचं आठशे किलो, नऊशे किलो, टन, सव्वा टन असं जाणार आहे. परंतु आपण आता ह्या महिन्यात कसं धरले आपण?
हम्म. हम्म.
सरासरी आपण धरले.
बरोबर
कारण धरले कारण मी असं का धरतोय, तुम्ही जर खाली बघितलं सर, आता यालाच शेंगा मोजतो.
बरोबर.
आता मी इथं बघा, ही शेंगा दिसत आता बघा सर, ही कांडी याची मध्ये एक
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, पाठीमागे सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा.
सतरा आणि अठरा. सर एक ह्याला फक्त अठरा शेंगे, विचार करा.
हो.
थोडंसं आम्हाला सांगा ना, खत व्यवस्थापन कसं केलं?
खत व्यवस्थापन चालू वर्षीत आपण जास्त काही केलेलं नाही. एस सी टीचा आपण अं, कृषी अमृतच्या एक चार बॅगा वापरल्या होत्या आणि दोन वेळेस सॉईल चार्जर आहे ना, हे एक एक लिटर या प्रमाणामध्ये सोडलेलं आहे याला.
हा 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 एक एक लिटर सोडले.
हो,
बर,
आता यांनी फक्त कृषी अमृत आणि सॉईल चार्जर वापरले.
हा दोनच.
दोनच आयटम वापरले.
पण जर आपण जर एस सी टी वैदिकचा आर एन पी एच आणि जर एस एस एम वापरलं, आता वरच्या बाजूला एस एस एम वगैरे वापरलेले आहे, तिथं ह्याच्यापेक्षा अजून ॲव्हरेज जास्त दाखवत आहे, म्हणजे जास्त होईल आणि शेंग पण चांगली.
हा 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 बर, ओके,
जर शेतकऱ्यांनी पूर्ण एस सी टीचं वैदिक आणि एस एस एम सगळं जर वापरलं तर शंभर टक्के सर एक तोडा वीस गुंठ्यामध्ये कमीत कमी साडेसातशे किलोच्या आसपास जाईल.
हा
एक टनाचा तोडा शंभर टक्के.
जाईन त्याच्यामध्ये. क्या बात. आता बीची बघा क्वालिटी काय, आणि ह्याचे जर मी सोलतोय सर, आणि बीची जर तुम्ही क्वालिटी पाहिली किती जबरदस्त क्वालिटी आहे बघा. म्हणजे एका ह्याच्यामध्ये आणि ह्याची जर क्वालिटी पाहिली बघा, जबरदस्त अशी क्वालिटी आहे. आणि हा बी सर आता बघा ना क्वालिटी काय याची, काय वाटतं सर असा मार्केटमध्ये अशी क्वालिटी काय वाटतं सगळं क्वालिटी बिलिटी पाहून सर तुम्हाला?
आनंद वाटतो. हे एस सी टी वापरल्याच्या नंतर आपल्याला जे त्याच्यातून अं, जे काही भेटलंय ते पाहून नक्कीच आनंद होतो.
हा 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 एकदम आनंद आहे त्याच्यामध्ये.
नक्कीच नक्कीच.
मला सांगा ना, चार बॅग कृषी अमृत, एक दोन लिटर सॉइल चार्जर,
हम्म.
हो.
एवढ्या सगळ्या ते दुसरं काय दिलंय का? म्हणजे केमिकल काय तुम्ही दिलंय का याला?
नाही नाही नाही, याला का अजून
काहीच दिलं नाही,
काहीच नाही.
केमिकल नाही दिलेलं.
प्युअर.
किती महिन्याचा पावटा आहे?
एक दोन अडीच महिने.
दोन अडीच महिन्यामध्ये फवारणी नाहीये.
हो
आणि विशेष म्हणजे तुमच्याकडे मॅन पॉवर बी कमी, म्हणजे दोन मुलं शाळेमध्ये असतात, बरोबर बाळांनो, आणि तुम्ही सगळी शेती पाहता.
हो हो, नक्कीच नक्कीच. हो हो
परंतु आता तुमच्या आई आणि तुमच्या मिसेस ह्या दोघी जणी तूड राहिलेत.
हो. क्वांटिटी जास्त असल्यामुळं तोडायला उशीर लागतोय आणि मॅन पॉवर कमी असल्यामुळे ते दो- दोघे दोन तीन व्यक्ती किती तोडणार ना, मग ते इकडे असतो मागचं तोडायला येते.
बरोबर, अगदी बरोबर, अगदी बरोबर, अगदी बरोबर. म्हणजे इतका माल निघतोय,
हो.
सायकल चालू राहते कंटिन्यू.
सायकल चालू. एक ठिकाणी जर तुम्ही बघितलं ना तर पावटाच पावट आहे.
हम्म, हम्म.
आता मला तर वाटतंय सर, आता मी तोडतो, आपण तोडू थोडंसं शेतकऱ्यांसाठी त्याच्यामध्ये सर.
नक्की नक्की नक्की.
आता विचार करा सर, आता हे बघा मित्रांनो, पावटा सर, वजन बघा, वजन काय तुमच्या हातामध्ये ठेवा ना,
हम्म, हम्म.
सर अजून ते शेंग
तरी
मला सांगा ना,
भरायचंय त्याला,
अजून शेंग आलेलं नाहीये.
त्याला शेंग ऍक्च्युअली
प्रॉपर
आठ दिवस
नाही,
हा
प्रॉपर ते तयार झालेलं नाहीये.
भरायचंय आपल्याला.
तयारच झालं नाही, त्याच्यात अजून बी भरलाच नाही ऍक्च्युली, तोपर्यंत तो कसा आहे बघा, म्हणजे त्याची प्रोसेस चालू आहे, तरी वजन बघा ना सर त्याचं कसं आहे, बरोबर आहे का नाही?
हम्म. हा, बी भरायची प्रोसेस चालू आहे. हम्म, हम्म.
तुम्हाला प्रॉब्लेम पावट्यामधला मेजर प्रॉब्लेम काय काय असतो?
मेजर प्रॉब्लेम ह्याला आहे ना, अं, ह्याची वाढ आणि अं, ह्याच्यामध्ये असणारी कीड.
हा हा ही मेजर समस्या आहे
हो.
सेटिंगचा प्रॉब्लेम सर जास्त प्रमाणात.
सेटिंग सेटिंग.
सगळ्यात जास्त ठीक. आणि आता एवढी थंडी आहे सर, मायनस मध्ये आहे थंडी, ह्यावेळेस इफेक्ट तर व्हायलाच पाहिजे.
हम्म, हम्म, हम्म. हो.
म्हणजे तुम्ही तर आता ओव्हरऑल जर प्लॉट पाहिला कुठं तर कुठंच पिवळा नाही पडला.
हम्म, हम्म.
हा
आणि दुसरी गोष्ट सर, पाण्याचं प्रमाण पण कमी आहे. म्हणजे पाणी नाही
एकदम पाणीच करा.
लई.
पाणी कसं देता तुम्ही आता? पाठ्यान पाणी देता, ड्रिपने देता, कसं देता?
ह्याला सरी पद्धतीने म्हणजे बेड काढलेले आहेत आणि बेडच्या दोन्ही बाजूनी लागण करून अं, त्याला पा- सरीने पाणी सोडलेले आहे.
ओके, सरी पाणी सोडले.
हो.
आता मला सांगा किती फुटी सरी आहे तुमची?
हे चार फुटी सरी काढलेली आहे, जे ऊसाला काढतात ते.
ओके, उसाला सेम उसासारखी सरी काढली, चार फुटाची एक सरी आहे.
हो. हा.
आणि एका ह्याच्यावरती तुम्ही किती लागवड केली, म्हणजे समजा बी किती लावली त्याचे?
एक अं, दिवडीवर लागण केलेली
दिवडीवर लागेल.
बर,
आहे आणि सरासरी एक दीड एक दीड फुटाच्या अंतरावर दीड अं,
म्हणजे दोन बी मधलं अंतर दीड फूट आहे, बरोबर.
हो.
आणि तुम्ही काय केले, जिगजॅग पद्धतीने केली.
हो.
हो जी,
जिगजॅग म्हणजे इथे एक बी लावला, तिकडे एक लावला, इकडे एक लावला, तिकडे एक लावला, साधारण जिगजॅग पद्धतीने लावलेली त्याच्यामध्ये.
हा हा हा.
तर साधारण जर ओरल जर सगळं आपण सगळं पाहिलं तर पाय ठेवायला सुद्धा जागा नाही, म्हणजे तुम्ही कुठे जाल आपल्याला पाव कुठे ठेवा हा पंचायत आहे आपल्याकडे,
हम्म.
बरोबर.
बरोबर.
पण एस सी टीच्या तुम्ही वितरका वितरकाकडे जर जवळ गेलात तर नक्कीच तुम्हाला आहे ना ते कुठल्या पद्धतीने ते सोडायचं, टाकायचं, कशी फवारणी करायची ह्याच्याकरता किमान तुम्हाला आहे ना तीस ते चाळीस मिनिटं वेळ देणार ते आणि मार्गदर्शन करून व्यवस्थितच सांगणार ते.
हा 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 मार्गदर्शन करा. केमिकलच्या दुकानात गेला तर
पाच ते सात मिनिटं मॅक्झिमम.
काय द्यायचंय, पहिला प्रश्न काय असतो, काय द्यायचंय, आणि तुम्हाला दिलं की हम आपके हे कोण.
हो. हम्म. हम्म. <laughs>
मला सांगा ना, तोच कॉन्फिडन्स तुम्हाला कांद्यात उपयोगी आला. तुमचा खाली जो कांदा येत आहे, खालचा जो कांदा आहे सर, त्यातला अनुभव सांगा ना.
शंभर टक्के. हा हा
ऍक्च्युली पाणी कमी, म्हणजे तुम्ही कधीतरी पाणी देता त्याला, ते पण पाणी भुस खालून जाते आणि कांदा पूर्ण वरती आहे.
हो हो ते बी सरीने.
म्हणजे तुम्ही असं साडेचार फुटी सरी सोडली आणि वरती कांदा लावलाय, वरती ऍक्च्युली पाणीच पोचत नाही, फक्त टेबल ते पाणी.
हो. हम्म अजिबात नाही. हो.
परंतु तो एक अनुभव सांगा, तुम्ही मग सांगत होते की आमच्या परिसरातला पुरंदर भागातला बऱ्यापैकी कांदा गेलाच काय मध्ये एवढा खर्च करून, आणि तुम्ही ऍक्च्युली पूर्ण टिकलाय.
क्लायमेटमुळे तो गेला. हम्म हम्म माझा प्लॉट पूर्ण टिकलेला आहे नाईन्टी फाईव्ह पर्सेंट.
काय बोलता?
हो
आता खाली जर बघितलं आपण मगाशी बघितलं तर नंबर वनचा तुमचा कांदा आहे, बरोबर आहे का नाही?
हो. हम्म.
मला ते कांद्याचं वैशिष्ट्य सांगा ना की तुम्ही कसं कांद्याला वापरलं आणि काय त्याच्यामध्ये मॅनेजमेंट केलं.
कांद्याला आतापर्यंत ना त्या दहा गुंठ्याच्या प्लॉटमध्ये आठ बॅग कृषी अमृत, आणि त्याच्यामध्ये काय केलं मी दोन टप्प्यामध्ये टाकल्या.
हम्म. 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 हम्म.
सुरुवातीला चार बॅग टाकल्या, त्याच्याबरोबर रूट चार्जर आणि न्यूट्री चार्जर घेतलं.
हम्म. हा हा हा
आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये जे टाकलं एक एक महिन्यानंतर, त्यावेळी चार बॅग आणि पेस्ट आणि हेल्थ हे दोन घेतले.
हा. हम्म. बर बर बर
आणि त्याच्यानंतर मग दोन फवारण्या घेतल्या, त्याच्यामध्ये फ्रूट चार्जर, फंगी क्लीनर आणि पेस्ट फायटर, अशा प्रकारे त्याला दोन फवारण्या घेतलेल्या आहेत.
बर. ओके. हम्म.
त्यामुळे आतापर्यंत तो प्लॉट व्यवस्थित आणि टिकून आहे.
टिकून आहे, टिकून आहे.
मी माझ्या गायांना सुद्धा आता मिल्क चार्जर चालू केलेले आहे आणि त्याचा सुद्धा अनुभव सांगायचं म्हटलं ना तर माझी एक गाई आहे ना ह्याच ठिकाणी वर बांधावर मी बांधली होती, ती पडली.
बर बर बर.
पडल्याच्या नंतर मला इथून माझं घर आहे ना किमान एक हजार बाराशे फुटावर आहे, तर तिला मी बाहेर असल्यामुळं तिला पूर्ण रात्र ते तिच्यापाशी बसून राहिलो.
हा. बर बर.
सकाळी तिला चालताच येत नव्हतं, तिला एक हजार फूट जायला चोवीस तास लागले, थोडी थोडी चालायची.
ओके. अरे बापरे. हा
पण तिला मिल्क चार्जर चालू होतं.
हा.
मी कॉन्फिडंट होतो की तिला असं फ्रॅक्चर वगैरे नव्हतं, पण ती पडल्यामुळे ना तिला चालताच येत नव्हतं, पायच धरत नव्हती ती.
ओके. हा हा हा
पण मी काय केलं, मिल्क चार्जर आपलं पन्नास ही चालू आहे का, तर मी तिला शंभर केलं,
हा. प्रमाण डबल केलं.
प्रमाण डबल केलं.
ओके.
तिसऱ्या दिवशी स्वतःच्या पायावर उभी राहिली ती आणि आता कुठल्याही प्रकारचा खर्च नाही केला.
हा हा. नाही, तुम्ही मला वाटतंय खर्च किती केला असेल, चार पाच हजार रुपये.
हो हो हो.
हा, आणि तुम्हाला तोडा वीस हजारच उरायला, पाच हजारात वीस हजार तोडा.
हम्म.
म्हणजे तसं जर नियमाने पाहिलं ना सर, याच्यामध्ये आता सेकंड डोस व्हायला पाहता, खरं आहे का नाही?
हा.
दोन अडीच महिन्याच्या सेकंड डोस व्हायला पाहिजे, पण टाकणार कुठं हा प्रश्न पडलाय, इतकं दाट आलंय त्याच्यामध्ये.
हो,
परंतु हे टिकवण्यासाठी, पिकवण्यासाठी सेकंड डोस याला द्यायलाच.
गरजेचं आहे.
दुसरी, जर वैदिक नसतं आज मी तिला तर काय परिस्थिती असते?
हम्म हम्म.
एव्हरेज नसतं गावला.
ॲव्हरेज नसतं झालं, झाडं तयार
झाडच तयार नसतं.
झाड बारीक राहिले
नसतं,
झाडच तयार नसतं.
असते.
म्हणजे झाडं नसतं तर ॲव्हरेजचा विषयच नव्हता.
ॲव्हरेजचा विषय
हा.
हो.
नसतो.
क्या बात आहे. काय सांगाल ज्या लोकांना पावटा लावायचं, ज्या लोकांना हाय तुमचं पाहून सुद्धा अतिशयोक्ती वाटणार आहे बघा इथं पाहून सुद्धा, अशा सगळ्या शक्ती लोकांना काय सांगाल की मुळात मुद्दा काय आहे आणि तुम्ही जर हे वापरताय तर या सगळ्याचा अनुभव तुम्ही सारांश काय सांगाल सगळ्यांना?
हम्म. शंभर टक्के शंभर टक्के. हम्म.
सारांश एकच की ह्याच्यामधून आहे ना आपण जी हाय पावटा तयार केलेला आहे तर हा कोणतरी कोण ना कोणतरी खाणारच आहे, ही खायचीच वस्तू आहे.
हम्म. पावटा. हम्म. बरोबर. हम्म.
त्याच्यामुळं मा- माझं तर म्हणणं आहे जेवढं शक्य होईल तेवढ्या लोकांनी एस सी टीचाच वापर करावा आणि त्यातून उत्पन्न करून तुम्ही ते प्रत्येक शेतकरी तर पैसा कमवण्याकरताच करतो, पण त्या पैसा कमवण्यातून सुद्धा आपण दुसऱ्याला चांगलंच देऊ हे सगळ्यात मोठं उद्दिष्ट ठेवलं पाहिजे.
बरोबर.
आता मला ते एवढं सायन्स सांगता येत नाही की सेंद्रिय कर्ब किंवा जे काय आतमध्ये घटक आहेत जमिनीतले.
हम्म. हा, हा. पण जमीन भुसभुशीत झाली आता, पायाला तर वाटते लगेच लगेच जाणवते पायामध्ये एकदम भुसभुशीत झाली बघा, एकदम भुसभुशीत झाली.
हो हो नक्कीच. आता तुम्ही उभे राहिल्याच्या नंतर मला जाणवतंय. हम्म.
ओके, धन्यवाद सर, thank you.
धन्यवाद.